नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. समावेशी शिक्षण अंतर्गत विशेष शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया चौकशी करूनच समायोजन करावे, अशी भूमिका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आघाडीचे मराठा गटाचे पंकज साळुंखे यांनी केली आहे. आजपासून बसलेल्या 86 पात्र विशेष शिक्षक यांची जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी यांनी सखोल चौकशी करूनच समायोजन करावे. तसेच या प्रक्रियेत जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी हस्तक्षेप करू नये, अन्यथा सर्व प्रकरण बाहेर काढेल, असा इशारा पंकज साळुंखे यांनी दिला आहे.
आमच्या आईंना आज जाऊन 14 दिवस झालेले आहेत. म्हणतात की एक दिवस बाहेर काढावं लागतं, आग्या जो असतो तो. मी आई माझ्या आईला अग्नी मी दिल्या असल्या कारणामुळे मी बाहेर निघालो एका दिवसासाठी. परंतु ज्या आईचं ते 13वाचा कार्यक्रम होता त्या दिवशीच मला एका मी व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये दिसलं की काही आंदोलन करणार आहेत विशेष शिक्षक वगैरे. तर त्याचा मी त्या गोष्टीसाठी मी सीओनची भेट घेतली काल. आणि सीओनची भेट घेतल्यानंतर सीओंना मी आठवण करून दिली की मी तुम्हाला दिनांक 5/8 तारखेलाच तुम्हाला मी हरकत घेतलेली आहे कायदेशीर. त्याच्या अगोदर 18/7लाच मी पत्र दिलेलं आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाचे कुठलेही आदेश नाहीत. माझ्याकडे 11,779 पानांचा बंच आहे साक्षांकित. त्याच्यामुळं तुम्ही कुठल्याही समायोजनाच्या प्रक्रियेत याच्यात भाग हस्तक्षेप करू नका, कायदेशीर मार्गाने जा. जर तुम्ही याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने यांचं समायोजन जर केलंच तर मला कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करावं लागेल. त्याच पद्धतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावरती जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत जयकुमार रावल हे दबाव टाकत आहेत. या पालकमंत्री महोदयांना मी मागच्या वेळेसच त्यांनासुद्धा मी वॉर्निंग दिली होती की भाऊ तुम्ही या प्रकरणात हस्तक्षेप करू नका. जर तुम्हाला या प्रकरणात हस्तक्षेप करायचंच असेल तर मग मलाही सगळे प्रकरणं बाहेर काढावे लागतील आणि मला तुम्ही तुमचे इतरत्र जवळच्या सहकाऱ्यांसारखं तुम्ही समजू नका किंवा तुम्ही मला हलक्यात घेऊ नका, ही माझी तुम्हाला नम्रपणे विनंती आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो तर त्या प्रेमाचं फक्त तुम्ही मला मोबदला नका देऊ, परंतु तुम्ही काही करू सुद्धा नका. या असल्या प्रकरणांच्या किड्यांमध्ये तुम्ही किडे करू नका. एकनाथ शिंदेजी जे आहेत त्यांनासुद्धा माझी आग्रहाची विनंती आहे, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, खूप मोठे उपमुख्यमंत्री आहात तुम्ही, तर तुम्ही सुद्धा तुमच्या प्रशासनावर बनावट पद्धतीने त्या सर्वोच्च न्यायालयाचा जो खरा निकाल आहे तो निकाल तुम्ही सांगा. प्रशासनाला त्या निर्णय घेण्यास भाग पडा. कायद्याच्या बाहेर राहून तुम्ही जर काम कराल तर मग सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम होईल.
खरा.
ह्या प्रकरणामध्ये माझं म्हणणं, माझं सांगणं एवढंच शेवटचं आणि अंतिम. आज रोजी मला असं समजलं, हे लोक कालच बसायला पाहिजे होते, कालच यांनी सांगितलं होतं, परंतु आज जे लोक बसलेले आहेत 86 लोक, जे हे सगळे 86 लोकांची पहिले चौकशी करा. याच्यातला एकही जर खरा आढळला, याच्यातला तो संदीप निकम आहे ज्याने आज तिथं बाईट दिलेली आहे, मला समजलं माझ्या सोर्सेसच्या माध्यमातून. अरे सर्वात पहिले संदीप निकमची चौकशी करा. आजपर्यंत याने सगळं कलेक्शन जे केलेलं आहे सगळ्यांचं, जे विशेष शिक्षकांकडून जे पैसे जमा केलेले आहेत, हा एजंट आहे, दलाल आहे, हा बडवा आहे, जबाबदारीने बोलतो मी. हा कलेक्टर आहे कोणाचा, तर या दलाल लोकांचा, कोणाचा तर पालकमंत्र्याचा, कोणाचा तर मुख्य कार्याधिकाऱ्याचा, कोणाचा तर प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांचा. आता प्राथमिक शिक्षणाधिकारी जे आहेत त्यांची ऑलरेडी डिपार्टमेंटल चौकशी चाललेली आहे. 2 दिवसापूर्वी ज्या नांद्रेबाई सापडल्या त्यांनी सुद्धा प्रेस नोटमध्ये त्यांचं नाव घेतलेलं आहे की मी कोणाच्या सांगण्यानुसार, तर किरण कुवर यांच्या सांगण्यानुसार 10,000 रुपयांची लाच मी स्वीकारली. जर अशा जर प्रकाराचे जबाबदार अधिकारी जर बसलेले असतील एवढ्या संवेदनशील जिल्ह्यामध्ये, तर मग काय काम? त्याच्यामुळे माझं सांगणं एवढंच आहे की जे काही असेल ते कायद्याप्रमाणे करा. आणि आज जे बसलेले आहेत साखळी उपोषण वगैरे, <coughs> पहिले यांची चौकशी करा. मी खऱ्या विशेष शिक्षकांच्या विरोधात अजिबात नाही. समायोजन झालं पाहिजे हे माझी सुद्धा इच्छा होती. आणि या प्रकरणात काम करणारा एक खरा व्यक्तिमत्व होतं म्हणजे कोंडीबा कंदे, त्याची सुद्धा इच्छा होती. त्याला प्रेमाने मी हनुमान म्हणायचो. तो आज या जगात नाही आहे, तो सुद्धा बिचारा मेला हा लढा देत असताना. तर खऱ्या शिक्षकांना न्याय हा मिळाला पाहिजे, याच्यात मी सुद्धा आहे. खोटे जे लोक आहेत संदीप निकम सारखे, पंकज चौधरी सारखे, सुरेंद्र सूर्यवंशी सारखे, यांच्या चौकशा, अरे मी सांगतो माझ्याकडे पुरावे त्यांचे, माझ्याकडे आहेत सगळे. त्याच्यामुळं खऱ्या लोकांना न्याय द्या, खोट्या लोकांच्या विरोधात मी आहे, मी राहीन. आणि जर याच्यात कोणी जर जास्त मागे पुढे जर करून गलेलठ्ठपणा करण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, पंकज साळुंखेशी गाठ आहे तुमची.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.